ठरलं तर मग ठाकरे प्लॅन B घेऊन कमबॅक करतील. म्हणजे बघा, इकडे शरद पवारांचं तळ्यात मळ्यात सुरू असताना तिकडे महाविकास आघाडीतील दोन घटक पक्ष असलेल्या काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी एकमेकांची भेट घेतली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या हर्षवर्धन सपकाळ यांनी नाना पटोलेंसारखा आखडूपणा बाजूला ठेवून थेट मातोश्री गाठली. शरद पवारांसारखा व्यक्ती महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याच्या उंबरठ्यावर असताना या दोन्ही नेत्यांची झालेली भेट बरंच काही सांगून जाते. शरद पवार गुडघ्याला बाशिंग बांधून अजित पवार गटात येण्यास तयार असले तरीही अजूनही अजित पवार काकांच्या या खेळीमुळे बुचकळ्यात पडलेले दिसतात आणि त्यामुळे ते किंवा त्यांच्या पक्षाचे मोठे नेते दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर चकार शब्द देखील काढायला तयार नाहीत. किंबहुना शरद पवार गटाचे नेते देखील अजून चाचपळत असल्याचं दिसतंय. दोन्ही राष्ट्रवादींचा गोंधळ पाहता काँग्रेस आणि ठाकरे गटाने आपला बॅक प्लॅन आखायला सुरुवात केलेली दिसते. नेमकं घडलंय काय? आगामी स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. भेट अनौपचारिक असल्याचं सांगत असले तरी सुद्धा शरद पवार यांच्या गेल्या काही दिवसातील वक्तव्यांमुळे महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. परिणामी पवार आघाडीतून बाहेर पडले तरी भविष्यात आघाडीची वीण भक्कम राहावी आणि स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीत यश मिळवण्याच्या दृष्टीने सपकाळ आणि ठाकरे यांच्यामध्ये बऱ्याच चर्चा झाल्याची माहिती आहे. लवकरच स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या एकत्र बैठकीचे आयोजन केले जाणार आहे. त्यापूर्वी काँग्रेस आणि ठाकरे गटात सगळे आलबेल ठेवण्याच्या दृष्टीने सपकाळ यांनी पहिले पाऊल उचलल्याचं सांगण्यात येत आहे. काँग्रेसची मुंबईत फार ताकद नसली तरी शिवसेनेला सोबत घेऊन काँग्रेसला मुंबई महानगरपालिकेत सत्तेत सहभागी व्हायचंय आणि त्यामुळेच राष्ट्रवादी शरद पवार गट आघाडीतून ऐनवेळी बाहेर पडला तरीही काँग्रेसकडून शिवसेना आणि इतर मित्रपक्षांची महाविकास आघाडी कशी कायम राहील असा प्रयत्न काँग्रेसच्या वतीने केला जात असल्याचा अंदाज बांधला जातोय. भाजप महाराष्ट्र धर्म बुडवायला निघाला. संविधान व लोकशाही व्यवस्थेला भाजप संपवत आहे, त्याचे रक्षण करण्याचे काम महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी करते. भाजपा विरोधात लढण्यासाठी जे पक्ष येतील त्यांच्यासोबत काँग्रेस आहे. लोकशाही, संविधान व महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी आम्ही शिवसेनेसोबत एकत्र आहोत, असे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलंय. काँग्रेसकडून वारंवार महाराष्ट्र धर्म वाचवण्याची अर्जव केली जात असल्यानं एक प्रकारे काँग्रेस पक्ष राज ठाकरेंनाही आपल्या सोबत घेण्यास सकारात्मक असल्याचा अर्थ राजकीय वर्तुळातून काढला जातोय.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मुद्द्यावर काँग्रेसकडून याआधीही सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं गेलंय. त्यांच्या अगदी उलट दोन्हीही राष्ट्रवादीच्या एकत्र येण्याच्या मुद्द्यावरून काँग्रेसने मात्र शरद पवारांना चिमटा काढण्याची संधी सोडली नव्हती. दोन्ही राष्ट्रवादीमधील खिचडी शिजू द्या, नंतर यावर प्रतिक्रिया देऊ असं म्हणत सपकाळ यांनी शरद पवारांवर देखील निशाणा साधला आणि त्यामुळे काँग्रेस शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा ठाकरेंच्या अधिक जवळ गेल्याचंच यातून दिसतंय. गेल्या चार महिन्यात सरकारला मुंबई, पुणे, ठाणेसह एकोणतीस महानगरपालिका व इतर स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. अशा मोक्याच्या वेळी महायुतीचे घटक पक्ष एकत्र दिसत असतानाच महाविकास आघाडीत मात्र अस्तित्वाची लढाई सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महापालिका निवडणुकींबाबत महायुतीची दिशा आधी स्पष्ट केली आहे. शक्य त्या ठिकाणी युती करू, शक्य नाही झाल्यास वेगळे लढू, परंतु निवडणुकीनंतर पुन्हा एकत्र येऊ असं सूत्र फडणवीस यांनी आधी जाहीर केलंय. दुसरीकडे महानगरपालिका निवडणुकीसाठी युती करायची की नाही याचे सर्व अधिकार उपमुख्यमंत्री शिंदे यांना असल्याचा निर्वाळा नीलम गोऱ्हे यांनी दिला. महायुतीची दिशा स्पष्ट असताना महाविकास आघाडीत मात्र कमालीचा गोंधळ आहे. त्यातच आम्ही सगळे एक आहे हे दाखवण्यासाठी सपकाळ यांनी ठाकरेंची भेट घेतली असली तरी अद्यापही उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोन्ही मोठ्या नेत्यांची एकही भेट जवळच्या काळात झाली नाहीये. दोन्ही नेत्यांचं जाऊ द्या, परंतु महाविकास आघाडीच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांनी देखील महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं एकमेकांची भेट घेतली नाही आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जोरदार आपटी खाऊन देखील महाविकास आघाडी अजून रुळावर येत नसल्यानं तिकडे महायुतीच्या गोटात मात्र आनंदाचे वातावरण आहे. दुसरीकडे हर्षवर्धन सपकाळ आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीला अजून एका अंगानं पाहिलं जातंय, त्याला काँग्रेसच्या अंतर्गत वादाची किनारे. खासदार वर्षा गायकवाड यांना मुंबई काँग्रेसचे अध्यक्षपद देण्यात आलंय. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना या पदावरून हटवण्यात यावं अशी मागणी पक्षातूनच होऊ लागलेली आहे. वर्षा गायकवाड यांनी ओव्हरऑल जर विचार केला तर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस जिंकू शकत असलेल्या जागा देखील ठाकरे गटाला दिल्याचा आरोप करून पक्षातीलच विरोधकांनी त्यांच्या विरुद्ध मोठ बांधली आहे. परंतु पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी वर्षा गायकवाडांना अभय देत त्यांच्याच नेतृत्वाखाली निवडणुका लढवण्याचे आदेश दिले. असं असताना सपकाळ यांनी पक्षाच्या शिष्टमंडळाला किंबहुना वर्षा गायकवाड यांना सोबत न घेता एकट्याने उद्धव ठाकरेंची घेतलेली भेट काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत कुरघोडीचं कारण मानलं जातंय. एकीकडे शरद पवार कच खातायत, दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्यावर अवाक्षर काढत नसताना काँग्रेस मात्र एकाकीपणाने महाविकास आघाडी टिकवण्यावरती भर देताना दिसून येत आहे. म्हणजे एकट्या काँग्रेसलाच गरज आहे का, असा प्रश्न आहे. त्यामुळे भविष्यात महापालिका निवडणुकांना महाविकास आघाडी कशा पद्धतीने सामोरे जाते यावरती प्रश्नचिन्ह कायम आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.